आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. सांगली येथील कोल्हापूर रस्त्यावरील विनोद खत्री यांच्या बंगल्यात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मंगळवारी यश आले. या प्रकरणी दोन्ही सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून खत्री यांच्या बंगल्यातून चोरलेला एकोणतीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राजू प्रकाश नागरगोजे, वय छत्तीस, राहणार सावंत गल्ली, उचगाव, जिल्हा कोल्हापूर. नितेश अडवय्या चिकमट, एकवीस, सावरकर कॉलनी, विश्रामबाग, सांगली अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत. त्यांच्याकडून सोन्याची घरफोडी झाली होती. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी याची गंभीर दखल घेऊन या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. मंगळसूत्र, बांगड्या, कंकण, ब्रेसलेट, चेन, कर्णफुले, शिक्के, अंगठ्या, वीस लाखाची रोकड व दुचाकी असा मुद्देमाल जप्त केला आहे. गेल्या आठवड्यात खत्री मुलीच्या लग्नासाठी कोल्हापूरला गेले होते. त्यावेळी संशयितांनी त्यांचा बंगला फोडला व सोन्याचे दागिने, वीस लाखाची रोकड लंपास केली होती. अत्यंत गजबजलेल्या भागात ही धाडसी घरफोडी झाली होती. जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी याची गंभीर दखल घेऊन या गुन्ह्याचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांचे पथक मंगळवारी कोल्हापूर रोड परिसरात गस्त घालत होते. त्यावेळी पथकाने खत्री यांच्या बंगल्यात चोरी केलेले संशयित अंकली फाट्यावर सोन्याचे दागिने विक्री करण्यास येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने दोघांना सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे एक बॅग होती. बॅगेची झडती घेतल्यानंतर दागिने व वीस लाखाची रोकड सापडली.